Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. वळसंगमध्ये एक तास 600 झाडं, ग्रामस्थांच्या श्रमदानातून पर्यावरणपूरक क्रांती. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत वळसंग ग्रामपंचायतीच्या पुढाकाराने दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी ग्रामस्थांच्या सक्रिय सहभागातून एक आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आला. जिल्हा परिषद मराठी शाळा, चव्हाण वस्ती परिसर व लगतच्या गायरान जमिनीत अवघ्या एका तासात तब्बल 600 वृक्षांची लागवड करण्यात आली. या उपक्रमात 300हून अधिक ग्रामस्थ, महिला बचत गट, युवक मंडळे, आशा व अंगणवाडी सेविका, शाळा समित्या, आजी माजी पदाधिकारी, पोलीस पाटील व प्रतिष्ठित नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. या पर्यावरणपूरक उपक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय तहसीलदार जत व सहाय्यक गटविकास अधिकारी, पंचायत समिती जत येथे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते वृक्षारोपण करून ग्रामस्थांना महसूल व ग्रामविकास विभागाच्या योजनांची माहिती देण्यात आली. तहसीलदारांनी महसूल योजनांवर मार्गदर्शन केले, तर गटविकास अधिकाऱ्यांनी ग्रामविकासाच्या विविध संधीबाबत माहिती दिली. ग्रामपंचायत सरपंच सौ पूजा रमेश माळी यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले, लोकसहभागातून श्रमदानाची चळवळ निर्माण झाल्यास गावाच्या विकासाला वेग मिळेल. सर्वांनी एकत्रित येऊन कार्य केल्यास शाश्वत विकास शक्य आहे. या उपक्रमाचे अचूक नियोजन ग्रामपंचायत अधिकारी श्री पैगंबर नदाफ यांनी केले. त्यांच्या योजनाबद्ध तयारीमुळेच केवळ एका तासात 600 झाडांची लागवड शक्य झाली, हे विशेष उल्लेखनीय ठरले. या उपक्रमात विद्यार्थ्यांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांनी झाडे लावून परिसरात स्वच्छता मोहीम राबवली. शाळा परिसर हिरवागार व स्वच्छ ठेवण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला. विशेषतः मुख्याध्यापक श्री जाधव सर व श्री कुलाल सर यांनी शाळा पातळीवर विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणाबाबत जागृती निर्माण करण्यासाठी विशेष प्रयत्न केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पत्रकार श्री हनुमंतराव कोळी, श्री मारुती कोळी यांनीही विशेष सहकार्य करून लोकांपर्यंत माहिती पोहोचवण्याचे कार्य पार पाडले. वळसंग ग्रामपंचायतीचा हा उपक्रम ग्रामविकासाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरले असून लोकसहभाग आणि पर्यावरण संवर्धन याचा आदर्श नमुना म्हणावा लागेल. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.